जामनेर तालुक्यातील लग्नाहून घरी परतणाऱ्या वऱ्हाडींना घरी घेऊन जाणाऱ्या क्रुझर गाडीचा भीषण अपघात झाला असून चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने क्रुझर वाहन पलटी झाले. या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून तर 9 जण गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी 10 मे रोजी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास रोहिणी हॉटेलजवळ घडली आहे. दशरथ रतन चव्हाण वय 55, राहणार फरदापूर, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजी महाराजनगर असे मयत व्यक्तीचे नाव आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की जामनेर तालुक्यातील टाकळी येथे लग्न असल्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फरदापूर येथील रहिवासी असलेले लग्नाचे वऱ्हाड शनिवारी 10 मे रोजी लग्नासाठी आलेले होते. लग्न आटोपल्यानंतर लग्नातील वऱ्हाड मंडळी क्रुझर वाहनाने फरदापूर गावाकडे जाण्यासाठी जामनेर रोडने निघाले. रस्त्यावरील रोहिणी हॉटेलसमोर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने वाहन पलटी झाले असून या वाहनात बसलेले दशरथ चव्हाण यांचा जागेवरच मृत्यू झाला असून तर सोबत असलेले लखीचंद शंकर चव्हाण वय 50, मोहनदास शंकर जाधव वय 50, मोतीलाल चव्हाण वय 25, बाबू पांचू जाधव वय 75, उखा दलू राठोड वय 65, धीरलाल सदू राठोड वय 65, हिरा महारू चव्हाण वय 58, प्रतीक प्रवीण राठोड वय 7, भिवसिंग मन्नूर चव्हाण वय 75, सर्व राहणार फरदापूर, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजी महाराजनगर हे जखमी झाले असून त्यांना शासकीय रुग्णवाहिकेतून जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. बोदवड येथील रुग्णवाहिकेचे चालक मनोज तेली, डॉक्टर मुख्तार पटेल, शेंदुर्णी येथील चालक सुनील लोखंडे आणि डॉक्टर अनिकेत सोनवणे यांनी जखमींना उचलून उपचारासाठी रुग्णालयात आणले.